Sangli railway स्थानकावरील पादचारी पुलावर पुन्हा फुली, प्रवासी संघटनांकडून प्रशासनाबद्दल नाराजी. विकासाच्या मार्गावर नेण्याऐवजी SANGLIचे रेल्वे स्थानक अधोगतीच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न वारंवार केला जातोय. रेल्वे स्थानकावरील सर्व प्लॅटफॉर्मवर पादचारी पूल बनवण्याचे आश्वासन देऊन सुद्धा मध्य रेल्वेने पुन्हा SANGLIच्या पादचारी पुलाची अर्धी वाढ करण्यात धन्यता मांडलेली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 आणि 5 साठी तांत्रिक कारण देत पादचारी पुलाच्या कामावर फुली मारण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रवासी संघटनांकडून संताप व्यक्त केला जात आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेले प्रवासी प्लॅटफॉर्म 4 आणि 5 अद्याप प्रवासी गाड्यांसाठी वापरण्यात येत नाही. पुणे लोंढा रेल्वे मार्गाचे दुपदरीकरण होऊनही SANGLI स्टेशनवर क्रॉसिंगची कसरत करावी लागते. तसेच SANGLI स्थानकावर पादचारी पूल नसल्याचे कारण देऊन नवीन गाड्या सुरू करण्यास रेड सिग्नल देण्याचा रेल्वे अधिकाऱ्यांचा खेळही दुसऱ्या बाजूला सुरू आहे. SANGLI स्थानकावर प्लॅटफॉर्मवर 1 आणि 3 वरील पादचारी पुलाचं काम मार्चमध्ये सुरू झाले, पण 4 आणि 5 वर पादचारी पुलाचं काम तांत्रिक कारण देत बंद ठेवलेलं आहे. नवे प्लॅटफॉर्म उभे राहून 5 महिने उलटले तरी अद्याप त्या ठिकाणी पादचारी पूल उभारला नाही. प्लॅटफॉर्मवर 5 वर पादचारी पूल नसल्यामुळे दिल्ली, राजस्थान, गुजरात, ऋषिकेश, हरिद्वार, पटना, प्रयागराज, पुणे, मुंबई येथून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांना विनाकारण क्रॉसिंगची कसरत करत प्लॅटफॉर्म क्रमांक 1 किंवा 2 वर आणावे लागत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.